प्रमोद गायकवाड त्यांचं कुटुंबीय आणि साथीदारांवर मकोका अन्वये कारवाई व्हावी अशी मागणी सदर बाजार भागातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील नागरिकांनी पत्रकार परिषदेत केली.
पूर्ववैमनस्यातून सागर शिरसेवर प्राणघातक हल्ला झाला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी आलेल्या वैभव वाघेवर पूर्ववैमनस्यातून प्रमोद गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला केला. यात वैभव वाघे यांचा मृत्यू झाला, तर सागर शिरसे गंभीर स्वरूपात जखमी झाले. या दोघांच्या कुटुंबियांना आता प्रमोद गायकवाड यांचे नातेवाईक धमकावत आहेत. ही नातेवाईक मंडळी सरकारी कार्यालयात नोकरीला आहेत, आपल्या अधिकाराचा गैरवापर करत आहेत, असा आरोप रहिवाशांनी केला. वाघे यांच्या खून प्रकरणातील आणखी एक आरोपी अजित गायकवाड हा एक महिना झाला फरार आहे. त्याला त्वरित अटक करावी, ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवावी, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट संतोष नाहूकर यांची नियुक्ती व्हावी, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, आणखी बळी जाण्याची वाट न पाहता पोलीस प्रशासनानं प्रमोद गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांवर मकोका अन्वये कारवाई करावी अशी मागणी रहिवाशांनी केली. या पत्रकार परिषदेला माधुरी वाघे, सूरज जगधाने, अतुल कांबळे, रुपाली जाधव, राहुल शिवशरण आदी उपस्थित होते.
राजकीय व्यक्ती असल्यामुळे ना सोसायटीत बऱ्याच वर्षापासून त्याची एक दहशत होती की त्याच्यासमोर कोण जायचं नाही, काय त्यांनी म्हणेल ते करायचं, सगळे सण उत्सव सगळे त्याच्या मुलींनी. आणि जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या कमिटीवर त्याचा पोरगा चेअरमन म्हणून आहे. त्यांनी घराची खरेदी विक्री असू दे किंवा कोणाचे कार्यक्रम वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत सोसायटीत घडणाऱ्या त्या त्याला विचारल्याशिवाय करायचं नाही. असं भरपूर अन्याय प्रमोद गायकवाड करत असताना वैभव वाघे हा असा व्यक्ती होता की याच्या त्रासाला कंटाळून सोसायटीतल्या लोकांचं दुःख बघून त्याला ते राहलं नाही. त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली काय प्रमोद गायकवाडच्या जे काही काळेधंदे होते, जो काही त्याचा त्रास देण्यासाठी जे काही त्यांनी प्रयत्न करत आम्हाला ते बंद करण्यासाठी वैभव वाघे माहितीच्या अधिकाराखाली माहिती जमा करत होता. त्याचा राग प्रमोद गायकवाडला होता, पण त्याच राग आमची 2023च्या जयंती वेळेस, बाबासाहेबांच्या जयंती वेळेस तो राग मनात धरून त्यावेळेस त्याला मारहाण झाली.
जानेवारी 2025 रोजी त्या घटनेत प्रमोद गायकवाड आणि त्याची गुंड टोळी यांनी इतकी बेदम मारहाण केली. त्याच्यानंतर वैभव वाघे याचा 6 जानेवारी रोजी मृत्यू झाला. त्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या वैभव वाघे सॉरी प्रमोद गायकवाड जो कारणीभूत होता तो अटक आहे आणि त्याची टोळी अटक आहे. परंतु एक अजित गायकवाड हा आरोपी अजून सुद्धा फरार आहे. आता एक महिना उलटून गेला असला तरी अजून तो पोलिसांच्या स्वाधीन झालेला नाहीये. याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा आणि त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, कारण की तो संघटित गुन्हेगार.